बारामती तालुक्यातील वाणेवाडी गावच्या तंटमुक्ती अध्यक्षपदी तुषार तानाजीराव शिंदे यांची तर उपाध्यक्ष म्हणून गोपाळ तानाजीराव चव्हाण यांची निवड करण्यात आली आहे. या कार्यक्रमाला सरपंच सौ गीतांजली जगताप व माजी सरपंच व युवा नेते दिग्विजय जगताप, पोपट तात्या भोसले, धनंजय भोसले, संजय चव्हाण, बाळासाहेब जगताप, सुमित भोसले, बाबा तात्या भोसले, ग्रामसेवक V T Chavan, Dushyant Chavan, advocate Navnath Bhosale, युवा नेते इंद्रजित भोसले, जयसिंग बामणे, राहुल पवार, बाळू तात्या जगताप, शेखर कोंडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
आज वाणेवाडी गावच्या तंटामुक्ती अध्यक्षपदी तुषार तानाजी शिंदे व उपाध्यक्षपदी गोपाळ तानाजी शिंदे चव्हाण यांची बिनविरोधाची निवड झाली. त्यांचं वाणेवाडी अ, गावातर्फे सहर्षाचं स्वागत.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
आज वाणेवाडी या गावाच्या तंटामुक्ती अध्यक्षपदी श्री तुषार तानाजी शिंदे यांची जी निवड झाली, त्या निवडीबद्दल मी वाणेवाडी ग्रामस्थाच्या वतीने मी सगळ्याचं सरसे स्वागत करीत आहे.
उपाध्यक्ष म्हणून
व श्री गोपाळ तानाजीराव चव्हाण यांची उपाध्यक्षपदी निवड झाली व तसेच या दोघांच्या वतीने गावाच्या सामाजिक कार्यात सब लोकांना यांच्याकडनं न्याय मिळावा हे अपेक्षा व्यक्त करतो.
तरुण तरुण पिढीला.
एकच भैया, एकच भैया.